तारुण्यात पदार्पण केलेला लेक म्हणजे आईची पृथ्वीमोलाची संपत्ती होय. दिसामासाने जसे त्याचे रूप उजळत जाते तशी तशी आईची चिंता वाढते की माझ्या लेकाला कोणाची दृष्ट तर लागली नसेल, आणि म्हणून ती दृष्ट काढण्यासाठी तिच्या जीवाचा आटापिटा ती किती करते ह्या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला आज पाहायचे आहे. दीठ झाली बाई अंगणी अंग धुता, वसरी गंध लेता राघो मह्या रसपुता. धीठ झाली बाई मीठ मोहऱ्या पिवळ्या मेथ्या, राघोबाला माह्या नारी न्याहाळत होत्या. धीठ झाली बाई मीठ मोहऱ्या मिरच्या नऊ, राघोबाला झाली धीठ कुण्या नारीचं नाव घेऊ. तारुण्यात पदार्पण केलेल्या तिच्या लेकाचं राजबिंड रूप, तारुण्याने उजळलेला त्याचा चेहरा, त्याला कोणाची दृष्ट लागू नये म्हणून ती मिरच्या, पिवळ्या मोहऱ्या याने आपल्या लेकाची दृष्ट काढत आहे. वयात आलेली आपला मुलगा आणि मुलगी सांभाळणं म्हणजे एक प्रकारे पदरात निखारा सांभाळण्यासारखं आहे. याच चिंतेने ही आई चिंतातूर झालेली आहे आणि त्यांना कुणाकुणाच्या वाईट नजरांपासून मी वाचवू या चिंतेने तिच्या मनात काहूर उठलेले आहे. म्हणून तिच्या भोळ्या भाबड्या मनाला जे पटेल त्या प्रकारे ती त्यांना या दुष्ट नजरांपासून वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करताना आपल्याला दिसते. जात्यावर दळण दळणारे हात, दृष्ट काढण्यासाठी पुढे सरसावणारे हात आणि त्याचबरोबर आशीर्वाद देणारे हात काळाच्या पडद्याआड गेले आणि ही खंत मात्र सर्वांच्याच मनात कायमची राहून गेली. त्या मायेच्या उबदार हातांची आठवण ठेवण्यासाठीच हा माझा प्रयत्न.